नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल काळभोर. काळभोर मसाला अस्सल गावाकडची चव याच्यामध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मी मसाला कशा प्रकारे करते हे तुम्हाला आज दाखवणार आहे आणि कोणत्या प्रकारच्या मिरच्या वापरते, चला तर आपण पाहूया. हे पाहू शकता, ही लवंगी मिरची आहे, त्याची देठे काढलेली आहे. मिरच्यांचा कलरही किती लाल आहे. ही आहे आपली बेडगी मिरची, पाहू शकता कलरही किती छान आहे, त्याची देठे काढलेली आहे. नंतर ही आहे आपली शंकेश्वरी मिरची, पाहू शकता वाळलेली आहे. आणि नंतर ही आहे कच्च्या मिरची. अशा पद्धतीने मी 4 प्रकारच्या मिरच्या वापरते. त्याच्यानंतर मी सर्व प्रकारचे 25 प्रकारचे खडे मसाले, धने, खोबरं प्रत्येक, नंतर लसूण आपण छान असा सोलून घेतलेला आहे. लसूण आहे, खडे हिंग आहे, हे पाहू शकता कसुरी मेथी, जिऱ्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे, खसखस सुद्धा पाहू शकता, मोहरी आहे, बडीशेप, म्हणजे सर्व प्रकारचे खडे मसाले, कांदाही आपण वापरणार आहोत आणि त्याच्यामध्ये मीठही आपण वापरणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व मसाला तयार करणार आहे. तर मी मसाल्याबरोबर लोकांचा आग्रह असतो मिरची पावडरही देत आहे. तर मिरची पावडर साठी मी कोणत्या मिरच्या वापरते, ही आहे आपली शंकेश्वरी, ही आहे लवंगी आणि ही आहे आपली बेडगी मिरची. अशा प्रकारे ह्या 3 मिरची मी मिक्स करून मिरची पावडर ही तयार करते. अशा पद्धतीने मी सर्व मसाले भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व मसाला भाजून काय आहे ते हळकुंड, सुंठ, जे काही मसाले तळायचे आहेत ते तळून घेतलेले आहे. तर चला आता मी हे कांडप यंत्रावर तळतो. हा पाहू शकता आपला मसाला, काळभोर मसाला तयार झालेला आहे. त्याचा वास आणि कलर किती छान आलेला आहे पाहू शकता. हे बघा, सुगंधही खूप छान सुटलेला आहे याचा. अशा पद्धतीने हा आपला मसाला तयार आहे. आणि ही आहे आपली मिरची पावडर, त्याच्यामध्ये 3 प्रकारची मिरची वापरलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि ही उपवासासाठी मिरची शक्य पाहू शकता कलर किती छान आलेला आहे याचा. अशा पद्धतीने आपल्या मसाला दोन्ही तयार झालेला आहे. तर मग आपला मसाला भारतामध्ये सगळीकडे मिळेल. तर ऑर्डर करण्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8805664100. तर चला मग टाकताय ना ऑर्डर?